Eknath Shinde आमचे राजकीय वैरी आहेत किंवा राजकीय शत्रू आहेत आणि मालक लूट करतोय म्हणून अधिकारी लुटायला लागले, याचा अर्थ EVM मध्ये घोटाळा आहे. तेव्हा या स्मृती इराणी महिलांचं नेतृत्व महागाई विरुद्ध करत होते. निवडणूक आल्या की एखाद्या लाडक्या बहिणीसारखं योजना आणायची, 4 महिने राबवायची आणि मग त्या लाडक्या बहिणींनाही वाऱ्यावर सोडायची. 50 रुपयांनी गॅसच्या किमती वाढल्या. तो टेरिफचा परिणाम आहे की नाही मला माहीत नाही. जागतिक बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती ह्या कमी झालेल्या आहेत. जागतिक बाजारामध्ये जर कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असतील तर भारतामध्ये पेट्रोल, डिझेल किंवा गॅस सिलेंडरच्या किमती का वाढाव्यात? ही कसली वसुली चालू आहे? म्हणजे एका बाजूला जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती जर खाली येत असतील तर त्याचा फायदा आमच्या ग्राहकांना खाली मिळायला पाहिजे आणि त्या जर मिळत नसतील तर भारतासारख्या देशामध्ये निर्मला सीतारामन या महागाईमध्ये आणखीन तेल ओतण्याचं काम करतायत. 50 रुपये सिलेंडरची वाढ झाली, लाडका बहिणींचं बजेट परत कोलमडलं. माझं आव्हान आहे स्मृती इराणी यांना, कंगना राणावत यांना, ज्या भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्या आहेत, कोणी असतील त्या, स्मृती इराणी यांना आम्ही आमंत्रित करतोय आंदोलनासाठी, आमचं नेतृत्व करावं त्यांनी महिलांचं. हा राजकीय प्रश्न नसून हा या देशातल्या गृहिणींचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. जेव्हा UPAचं राज्य होतं तेव्हा या स्मृती इराणी महिलांचं नेतृत्व महागाई विरुद्ध करत होत्या आणि रस्त्यावर सिलेंडर टाकून बसल्या होत्या. आता सिलेंडर आम्ही पुरवू, तुम्ही फक्त रस्त्यावर बसायला या, आणि अशा प्रकारचं आंदोलन शिवसेना करणार आहे. ज्या हिशोबात जागतिक मार्केट बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती घसरलेल्या आहेत त्या पाहता भारतासारख्या देशामध्ये पेट्रोल आणि डिझेल हे 50 रुपयावरच स्थिर असायला पाहिजे आणि सिलेंडरच्या किमती सुद्धा किमान 400 रुपयाने खाली यायला हव्या. आम्हाला अर्थशास्त्र शिकवू नका, अर्थशास्त्र आम्हालाही कळतंय. या देशामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये सामान्य माणसांची, गृहिणींची लूट सुरू आहे. निवडणूक आल्या की एखाद्या लाडक्या बहिणीसारखं योजना आणायची, 4 महिने राबवायची आणि मग त्या लाडक्या बहिणींनाही वाऱ्यावर सोडायचं, ते सुरू आहे. आजची जी बातमी आहे ती कॅग रिपोर्टवरती आधारित आहे, ती का सामनाची बातमी नाहीये ना की एकनाथ शिंदे आमचे राजकीय वैरी आहेत किंवा राजकीय शत्रू आहेत म्हणून ती बातमी दिली असं नाहीये.
CAG report आहे. या CAG रिपोर्टवरून UPAचं सरकार पडलं होतं. या CAG रिपोर्टचा आधार घेऊन दिल्ली सरकार दिल्लीमध्ये केजरीवाल यांच्या विरुद्ध आघाडी उघडलेली आहे भारतीय जनता पक्षानं. त्याच प्रकारचा हा सरकारचं ऑडिट आहे भ्रष्टाचाराचं. एकनाथ शिंदे यांनी हे खातं, नगरविकास खातं असेल किंवा काय, कशा प्रकारे लुटलेलं आहे आणि कशी लूट केली सरकारी पैशाची आणि मालक लूट करतोय म्हणून अधिकारी लुटायला लागले, हे स्पष्ट दिसत आहे. या सगळ्यांच्या चौकशा व्हायला पाहिजे. बघा, एकनाथ शिंदेची कोंडी वगैरे हा काय विषय नाहीये. त्यांचा जो पक्ष आहे SNC नावाचा त्यांचा पक्ष आहे, त्या पक्षाचं अस्तित्व नाही. ठाण्यामधल्या विधानसभेच्या जिंकलेल्या जागा या फक्त भारतीय जनता पक्षाच्या मदतीने ते जिंकलेत आणि पैशाची ताकद आणि EVMचे घोटाळे, EVMचे घोटाळे वारंवार मी यासाठी म्हणतोय. 2 दिवसापूर्वी साताऱ्यात सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. तिथे 4 महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षाचे आमदार मनोज घोरपडे हे बाळासाहेब पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा पराभव करून साधारण 50,000च्या मताधिक्याने जिंकले EVMच्या माध्यमातून. तिथे 2 दिवसापूर्वी सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि बाळासाहेब पाटलांचं पॅनल हे प्रचंड मताधिक्याने जिंकलं. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्या. तोच मतदार, तेच क्षेत्र, तीच माणसं, फक्त निवडणुका EVM वर झाल्या 4 महिन्यापूर्वी, तेव्हा मनोज घोरपडे जिंकले भाजपचे 40-45 हजार मतांना. आणि आता त्याच मतदारांनी मतदान केलं सह्याद्री साखर कारखान्याला. बाळासाहेब पाटलांचं पॅनल 21च्या 21 जागा जिंकलं. कसं काय परिवर्तन झालं? याचा अर्थ EVM मध्ये घोटाळा आहे.